श्रावण सुरू झालेला आहे, तर प्रत्येक घरामध्ये आता उपवास सोडताना हे गोड काहीतरी बनवलं जातं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या खीर बनवल्या जातात. आता ही जी खीर दाखवणार आहे मी आज, ती ही एक हेल्दी खीर आहे. यामध्ये वापरलेल्या शेवया आहेत त्यामध्ये अजिबात मैद्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे ही खूप हेल्दी अशी खीर तयार होते.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती श्रावण सुरू झालेला आहे, तर श्रावणचा उपवास सोडताना आपण काहीतरी गोड करतो, खीर करतो, तर त्यातीलच एक प्रकारची खीर आता आपण बघणार आहोत. आणि ही खीर आहे ती हेल्दी आहे, रवा आणि गव्हाच्या पिठापासून बनलेल्या शेवया आहेत, तर त्यांची खीर बनवणार आहे आपण. यामध्ये मैदा अजिबात यूज केलेला नाहीये. तर अशा या शेवया आहेत बघा, यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, झिंक आणि आयर्न्स आहे, त्यामुळे खाण्यासाठी एकदम अशा उपयुक्त आहेत. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी आता एक अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे आणि ते एका टोपामध्ये ओतून ते मी आता उकळवण्यासाठी ठेवणार आहे. आणि ते उकळत मी आता दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि त्यानंतर आपण ज्या शेवया घेतलेल्या आहेत त्या आता आपण खोलून घेऊया. आता बघा, हे शेवयांचं पॅकेट आहे, यावरती लिहिलेलं आहे विटॅमिन, झिंक आणि आयर्न्स यामध्ये आहेत आणि या गव्हाच्या आणि रव्यापासून बनलेल्या आहेत, त्यामुळे खूप अशा हेल्दी आहेत. यामध्ये मैद्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. बघा आता अशा प्रकारे दिसतात या शेवया, हे डीमार्टमधून आणलेले आहेत. या शेवयांची खीर एकदम अशी अप्रतिम होते आणि ह्या जास्त शिजल्या जात नाहीत, आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे काय होतं त्याची टेस्ट बदलत नाही. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. ह्या जर थोड्याशा कडक असतात, त्यामुळे थोड्याशा आपण शिजवताना वेगळ्या पद्धतीने शिजवून घेणार आहे, त्यामुळे आपली जी खीर बनती ती एकदम अशी अप्रतिम बनते. बघा आता इथं मी गावरान तूप घेतलेले, हे घरच्या गाईचं तूप आहे, त्यामुळे एकदम असं पिवळसर आहे आणि दाणेदार आहे. हे ओरिजिनल तूप असल्यामुळे दिसताना त्याचा कलर एकदम असा पिवळा दिसतोय. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये एक वाटी जी शेवया घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मी आता गॅस पेटवून घेणार आहे. गॅस मीडियमवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण जे तूप घेतलं होतं त्यातील आपण यामध्ये 3 चम्मच तूप मी आता यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता आवडीनुसार. आणि इथे मी टेबलस्पून घेतलेला आहे, म्हणजे पोह्यांचा चमचा असतो त्यांनी घातलेला आहे. तर आता 3 चम्मच घातलेला आहे आणि आता आपण ते मिक्स करून घेऊया. ह्या शेवया रोस्टेड असतात, त्यामुळे जास्त भाजाव्या लागत नाहीत, कारण किंवा जास्त भाजत बसायची गरज लागत नाही. एक 3-4 मिनिटात त्या लगेच भाजल्या जातात, फक्त तूप त्याच्यात ऑब्झर्व व्हावं म्हणून आपण त्या भाजून घेणार आहोत. आता अशा प्रकारे एक 2-3 मिनिटं आपण तसंच एकदम स्लो गॅसवरती ठेवून द्यायचे आहेत आणि तोपर्यंत आपण बाजूला दूध उकळत ठेवलेलं आहे, हे पाणी ठेवलेलं आहे मी 1 ग्लास आणि मोठा 1 ग्लास पाण्याचा घेतलेला आहे आणि दूध उकळून घ्यायचं आहे. दूध टोपातच चांगलं उकळवून घ्यायचं आहे आपण. आणि त्यानंतर आता हे बघा मी 1-2 वेळा हलवून घेते, कारण की त्या आपल्या शेवया आहेत त्या खाली जळू नयेत किंवा लागू नयेत त्यासाठी.
आणि दूध वरती आलेले तर आपण त्यामध्ये चम्मच घालूया, म्हणजे दूध उतू जाणार नाही. आता बघा हे दूध तोपर्यंत तसंच उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत आता ही शेवई भाजत आलेली आहे. आता चांगल्या प्रकारे भाजलेली आहे, चटकन भाजती आणि लवकर ह्या जी खीर असते ती पटकन बनली जाते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. त्यानंतर जे गरम केलेलं पाणी आहे, एक मोठा ग्लासभर किंवा एक छोटा टोप घ्यायचा आहे आणि त्यांनी ते पाणी त्यामध्ये गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. मी आता यामध्ये सगळं पाणी घातलेलं आहे आणि त्यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊया. त्यामुळे काय होतं, लवकर शेवया ह्या शिजल्या जातात आणि आपण जर दुधामध्ये डायरेक्ट टाकल्यात ना आणि साखर टाकली तर मग ते दूध फाटलं जातं कधी कधी, त्यामुळे शेवई व्यवस्थित होत नाही आणि मग बिघडली जाते. मग त्याच्यापेक्षा असं शिजवून घेतलं तर एकदम परफेक्ट बनतात आणि खायलाही खूप छान लागतात. चला तर आता बघा शेवई शिजत आलेली, एक 3-4 मिनिटांमध्ये शेवई शिजलेली आहे आणि आता आपण झाकण काढलेले. मी आता गॅस बंद करणार आहे. दूध थोडंसं उकळवत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण जे ड्रायफ्रुट्स घ्यायचेत आपल्याला ते आपण घेऊया. हे बघा आता हलवून घेतलेले आणि गॅस बंद करून ठेवते, कारण की जास्त शिजल्यानंतरही ह्या शेवया चांगल्या लागत नाहीयेत. आता इथं अर्धा बदाम घेतलेले आहेत, अर्धा काजू घेतलेले आहेत आणि मनुके घेतलेत. आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही घेऊ शकता, किंवा मग कट करूनही भिजत घालून तुम्ही ते कट करून त्याचे काप घालू शकता. इथे मी बारीक कुटून घालत आहे. आता पहिले बदाम कुटून घेतलेले आहेत आणि ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तसंच आता आपण जे काजू आहेत ते काजूही आपण त्यामध्ये कुटून घेणार आहे. काजू कुटल्यानंतर इथं मी मनुकेचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मगज बीज घेतलेले आहे थोडंसं आणि साखर घेतलेली आहे अर्धा कप. आवडीनुसार साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि वेलची पावडर एक छोटे 2 चम्मच टाकायचे किंवा मग मोठा टेबलस्पून म्हटलं तर अर्धा टेबलस्पून टाकून द्यायची. आता बघा शेवई आपली आता आपण झाकण काढून घेतलेले आहे आणि आता आपण इथं तुम्ही बघू शकता इथं मी मलाई घेतलेली आहे. ही कालची आणि आजची मलाई ठेवली होती काढून, ती मलाई घेतलेली आहे. आपली घरच्याच दुधावरची मलाई आहे. आणि त्यानंतर ही मलाई अशी थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. फ्रेश मलाई आहे त्यामुळे लगेच ती स्मॅश होते. बघा अशा पद्धतीने चांगले ती मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर आपण आता ह्या ज्या शेवया आहेत तर शेवयांमध्ये आपण आता दूध घालून घेणार आहे आणि गॅस मीडियमवरती ठेवायचा आहे. दूध मी संपूर्ण घातलेले, अर्धा लिटर दूध घेतलं होतं, थोडंसं आटल्यानंतर ते सगळं दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे ड्रायफ्रुट्स आपण घेतलेले आहेत ते बारीक केलेले ते घालून घ्यायचे आहेत. विलायची पावडर घालायची आहे आणि त्यानंतर जी साखर होती ती साखर आपण यामध्ये घालून घेणार आहे. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं अर्धी वाटीला थोडीशी कमी घेतलेली आहे आणि तेवढी घातलेली आहे. तर यामध्ये या मापांमध्ये केली तर परफेक्ट गोड होते, जास्त गोड होत नाही आपली खीर. आणि जी आपण साई घेतली होती ती साई हलवून घेतलेली मिक्स करून ती आपण यामध्ये घालून घ्यायची. साई घातल्यामुळे काय होतं, एकदम असा स्ट्रेक्चर खिरीचा असतो तो एकदम घट्ट होतो आणि छान लागतो, फ्लेवर पण खूप छान लागतो, त्याची एक वेगळीच टेस्ट येते खिरीला. तर एक 5 मिनटं आपण हे उकळू येऊन देणार आहे, कारण की आपली शेवई आधी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही लागत. फक्त ही खीर होईपर्यंत थोडा वेळ आपण ती कंटिन्यू हलवून घ्यायची, कारण की खाली लागू नये किंवा मग ते फुटू नये म्हणून. आता बघा खीर एक दोन मिनटं मी हलवून घेणार आहे आणि मग त्यानंतर आपण झाकण ठेवून बंद करणार आहे. आता आपली खीर तयार झालेली आहे, दिसायला एकदम अशी अप्रतिम दिसते. ही तुम्ही खीर चपातीसोबत किंवा पुरीसोबत, बटाट्याची त्याच्यासोबत भाजी असेल तर ही खाऊ शकता, खूप छान लागते. अशा पद्धतीनं तुम्ही पण नक्की बनवून बघा, ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. बघा आता आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत, एकदम मस्त अशा दिसत आहेत. तुम्ही कधी बनवून बघताय नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आणि आता श्रावण चालू आहे तर श्रावणमध्येच नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी आवडली असल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.